आज आहे तान्हा पोळा आणि आम्ही झालो आहोत तयार. त्रिशूला गाडीमध्ये बसायची घाई आहे, कारण की तिला बाहेर जायचं आहे पोळ्यासाठी. सो आम्ही आलो एका ठिकाणी जिथे भरलेला होता लहान मुलांचा पोळा. सो तिथे बघा, तुम्ही बघू शकता की किती लहान लहान मुले आपला नंदी घेऊन आलेले होते आणि तिथे प्राईज डिस्ट्रीब्युशनसुद्धा होतं आणि त्रिशू आपल्या बाबांसोबत. आलो आम्ही घरी आणि बघितलं तर काय, आमच्या घराजवळचे सगळे चिल्लेपाले आमच्याच घराजवळ जमलेली होती. मग अजून एकदा त्यांचाही तिथे एकदा पोळा भरवण्यात आला. मुलांच्या मागे उभी आहेत आजोबा मंडळी आणि हे बाजूला आहे आमच्या घराजवळची या मुलांची आई आणि आजी लोक. मी माझ्या पिल्लूसोबत कसं दिसत आहो आम्ही नक्की कमेंट करून सांगाल. सगळ्यांना तान्हा पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता सगळ्यात आधी घरी त्रिशूच्या नंदीची आणि त्रिशूची झाली पूजा आणि तिला मिळाला बोजारा. आणि हा तिचा प्रयत्न, आपला बोजारा, आपले पैसे आपल्या बॅगमध्ये बघा कशी सांभाळून ठेवते ती.
आता आम्ही जात आहोत माझ्या मोठ्या आईकडे त्रिशूचा नंदी घेऊन.
आता आम्ही पोचलो वीणा आजीकडे.
आजीला म्हणा मी नंदी आणला.
आजीला नंदी दाखवायला. बघा काय केलं हिने. आबाकडून बोजारा. नंतर मला पाया पडताना बघून माझी मुलगी माझ्या मोठ्या आईबाबांच्या पाया पडली आणि मग त्या दोघांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो माझ्या मावशीकडे. आम्ही आलो माझ्या मावशीकडे आणि म्हणजे त्रिशूच्या आजीकडे. सो आता तिची आणि तिच्या नंदीची माझी मावशी पूजा करून देत आहे आणि सोबतच त्रिशूला मिळाला बोजारा.
ते खालीच ठेवून मी पण पाय पडणार.
सारू सारू.
बोजारा.
घ्या.
बोजारा म्हण, बोजारा. त्रिशू, त्रिशू, काय म्हणायचं? बोजारा म्हण बरं त्रिशू. बोजारा म्हण, बोजारा म्हण ना, बोजारा म्हण आई, बोजारा म्हण.
बोजारा मिळाला का?
आशीर्वाद दे मामाला.
मामाला आशीर्वाद दे त्रिशू. अरे.
मी इथे केलं पुरणाच्या पोळीचं जेवण आणि ही त्रिशू बघा डान्स करताना आणि नंतर निघालो मामाकडे. आम्हीसाठी हे सरप्राईज होतं.
कोण आलाय तिला बोजायला पाहिजे का? चल. हो, चल.
मामी पण आली आहे.
चला चलो ना तो.
ते मग माझी बाई.
मग माईने केले त्रिशूच्या नंदीची आणि त्रिशूची पण पूजा. आणि माझी एक क्यूट गर्ल बघा कशी करू देत आहे सगळं काही. आणि मग त्रिशूला मिळाला बोजारा.
त्रिशूच्या मामीने पण केलं त्रिशूच्या नंदीची आणि त्रिशूची पण पूजा.
तिच्या हातात दोर पकड, मग हातात दोर पकड. हे पकडून पकड. व्हेरी गुड आहे तुझा. जास्त त्रास
आणि मग त्रिशूला मामा मामीकडून पण मिळाला बोजारा आणि सोबत मामा मामी पाया पण पडले तिच्या.
आहा, माझी तुझी बाई सुंदर
तिची बोजारा. हा, काय ना काय ना.
व्हेरी
म्हणजे बावडे.
मी चाललो आहे त्रिशाच्या मामा मामीच्या घरून कॉफी प्यायसाठी. त्रिशू, तुला कॉफी आवडते का? आवडते का? आवडते का कॉफी? मला पण आवडते, त्रिशूला पण आवडते. ये कॉफी त्रिशू.
त्यांना सांगा.
आम्ही आता पोहोचलो आहे कॉफी प्यायसाठी. आणि इथे त्रिशू कॉफी पिताना थोडीशी
कशी.
त्रिशूकडे बसा.
आता त्रिशाला भयंकर झोप येत आहे, कारण की 11 वाजून गेलेले आहे.
Good night.
आणि त्रिशूचा Blogger आहे ना.
Good night. तुझी मामा मला म्हणते छोटा बालाची मामी.
रात्री 11:15 वाजता रस्त्यावरची भीड बघा, बाप रे बाप. पोचलो आहो घरी आणि घरी येता येता आम्हाला वाजले आहे 11:45. सो त्रिशा तर अर्ध्या रस्त्यातच झोपून गेलेली होती. आता घरी आणल्याबरोबर तिला बिचारीला त्याच कपड्यावर मी तसंच झोपवलेलं आहे बघा. थकून ती पण आज खूप दमली, पण ओव्हरऑल दिवस खूप छान होता. सो तिला प्रत्येकांच्या घरी घेऊन जाण्याचं असं काही खूप म्हणजे उद्देश हाच होता की हा तिचा जो आहे पहिला पोळा आहे जिथे जेव्हा ती बैल घेऊन जात आहे. सो ती लहान असल्यामुळे सगळ्यांनाच खूप तिचं लाड, तिचं कौतुक करायचं होतं, म्हणून मग आम्ही तिला विचार केला की सगळ्यांच्या घरी तिला घेऊन जायचं. सो असा होता आजचा दिवस. आणि tanha pola जो आहे तो साजरा करण्याच्या मागचा फक्त एकच उद्देश असतो की जे आपला जो देश आहे हा कृषीप्रधान आहे. सो आपल्या मुलांना आपण लहानपणापासून शेती, शेतकरी आणि बैल यांच्याबद्दलची माहिती द्यायची आणि आपल्यासाठी ही शेती आणि शेतकरी किती उपयोगाचे आहे हे सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न असतो. फक्त असा tanha pola साजरा करूनच नाही होत, आपण विविध प्रकारे पण त्यांना सांगू शकतो, पण हा एक छोटासा प्रयत्न आपण लहानपणापासून मुलांना देत असतो. सो असा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.